मकर राशी नोव्हेंबरच्या सुरुवातीला घडणार चमत्कार, स्वामी समर्थांचा मिळणार भरभरून आशीर्वाद. नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मकर राशी. मकर राशी म्हणजे शिस्त, कर्म, जबाबदारी आणि कठोर परिश्रमाचं मूर्तरूप. या राशीचे लोक स्वभावाने स्थिर, प्रामाणिक आणि गंभीर असतात. पण गेल्या काही काळात मकर राशीच्या जीवनात जणू काही अदृश्य ताण, अपयश आणि अडथळ्यांचं जाळं विणलं गेलं होतं. ज्या प्रयत्नांनी त्यांना यश मिळायला हवं होतं त्या थांबल्या. ज्या लोकांवर विश्वास ठेवला त्या लोकांनी त्यांची साथ सोडली. पण जिथे अपेक्षा होत्या तिथंच त्यांना निराशा मिळाली. परंतु विश्वातील शक्ती नेहमीच संतुलन राखतात. जितकी परीक्षा कठीण तितकंच फळ अधिक गोड असतं. आता नोव्हेंबरच्या सुरुवातीला मकर राशीच्या जीवनात तोच काळ हा परत येतोय, ज्या क्षणी स्वामी समर्थ महाराज स्वतः तुमच्या कर्माचे दरवाजे तुमच्यासाठी उघडणार आहेत. हा योग केवळ भौतिक नाही तर आत्मिक परिवर्तनाचं दार उघडणारा आहे. शनिदेव तुमच्या राशीचे स्वामी असल्यामुळे त्यांनी गेल्या काळात तुम्हाला धैर्य आणि सहनशक्ती शिकवली. पण आता तेच शनिदेव आणि स्वामी समर्थ यांच्या संयुक्त कृपेने तुम्हाला फळ देणार आहेत. नोव्हेंबरचा पहिला आठवडा म्हणजे कर्माचे फळ मिळण्याचा काळ. तुम्ही जे काही गमावलं त्याच्या जागी आता आशीर्वाद, समाधान आणि यश या तिन्हींचं आगमन होणार आहे. हा काळ तुमच्या जीवनातील एका नव्या युगाची सुरुवात ठरेल, जिथं तुमची मेहनत फळेल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुमचं मन पुन्हा देवावर, श्रद्धेवर आणि स्वतःच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवू लागेल. मकर राशीच्या जीवनात असा परिवर्तनशील काळ शतकानूनच येत असतो, जेव्हा स्वामी समर्थांचा आशीर्वाद आणि शनिदेवाची कृपा एकत्र उतरतात. शनिदेवाची कृपा आता मकर राशीच्या लोकांना पुन्हा प्राप्त होणार. मकर राशीचा स्वामी ग्रह म्हणजे शनी. या ग्रहाचा असर अनेकदा कठीण, शोषक, संकुचित झालेला असतो. परंतु नोव्हेंबरच्या सुरुवातीपासूनच शनिदेवाने मकर राशीच्या जातकांच्या जीवनातील उपयोजित कर्म आणि निष्ठावान प्रयत्न यांना पुरस्कार देण्यात सुरुवात केली आहे. म्हणजे त्या काळातील तुमचे धैर्य, संयम, सातत्य हे आता मौल्यवान ठरतील. अडचणी त्या पूर्णपणे नाहीशा होतील असं नाही, पण त्यांच्या मागे सडलेली कारणं उघडतील आणि त्यांनी यशाची दिशा पकडेल. गृहिणींना, कर्मचाऱ्यांना, स्वव्यवसाय करणाऱ्यांना शनिदेव आपल्याला पीडेतून उदयाकडे आता घेऊन जातील. या क्षणी शनीचा सकारात्मक संयोग मकर राशीचे जातक जाणीवपूर्वक स्वीकारतील तर थकवा, विश्रांती, पुनरुत्थान व प्रवासाची आता त्यांच्यासाठी एक सुरुवात होईल.
स्वामी समर्थांचा मिळेल आध्यात्मिक आशीर्वाद. स्वामी समर्थ हे सर्वांमध्ये सर्वात गूढ आणि भक्तिसंपन्न संत आहेत. त्यांच्या उपस्थितीने आणि आशीर्वादाने मकर राशीच्या जीवनात एक आंतरिक लहरी निर्माण होईल, जिचा अनुभव आध्यात्मिक, मानसिक आणि भौतिक अशा सर्व स्तरावर होईल. जे जातक सात्विक वृत्तीने सेवा, सत्व आणि सत्य या तिन्ही अंगांनी जगतात त्यांच्यासाठी या आशीर्वादाचा परिणाम त्यांना विशेष ठरेल. नोव्हेंबरच्या सुरुवातीला असा योग आहे की स्वामी समर्थांनी आध्यात्मिक दृष्टीने तयार असलेल्या मकर राशीच्या लोकांना आत्मविश्वास, अंतर्मुखी जागरूकता आणि दिव्य दिशादर्शन द्यायचे आता ठरवले आहे. या आध्यात्मिक आशीर्वादामुळे तुमचं अंतर्मन आता शांत होणार आहे. नकारात्मक ऊर्जा तुमच्या जीवनातून आता कमी होईल आणि योग्य विचारपूर्वक पुढे जगण्याची आता तुम्हाला ही प्रेरणा मिळणार आहे. आर्थिक स्थितीत देखील होणार आहे आता मोठी सुधारणा. गेल्या काळात मकर राशीचे जातक अनेक संकटांकडे गेले होते. खर्च वाढला, उत्पन्न कमी झालं, गुंतवणुकीत नुकसान किंवा नोकरीत अडथळे वाढले. परंतु आता त्या सर्व परिस्थितीला वळण सुरू होत आहे. शुक्र आणि बुध यांच्या फलदायी संयोगामुळे अचानक नवे आर्थिक व असरयुक्त दरवाजे खुलणार आहेत. उदाहरणार्थ, जुनी गुंतवणूक जी तुम्ही करत होतात पण ती फळली नव्हती, आता फळ देण्यास सज्ज होईल. व्यवसायात अचानक मोठे ऑर्डर्स येतील, नोकरीत वाढ होईल किंवा पगारवाढ होईल. पण या बदलासाठी तुमची जागरूकता आवश्यक आहे. योग्य अवसर ओळखा, उपाययोजना करा आणि तुमचे हे चांगले कर्म नेहमीच असे सुरू ठेवा. अशी संधी येते आहे, पण ती तुम्ही संधी पकडायला हवी आणि त्या संधीचं सोनं तुम्हाला करायचं आहे. कौटुंबिक जीवनात देखील समरसता आता निर्माण होईल. घरातील संबंध काही काळ ताणलेले होते, पालकपाकडून अपेक्षा वाढल्या, संवाद कमी झाला, गैरसमज किंवा दुरी निर्माण झाली. पण नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात या ताणाच्या स्थितीमध्ये बदल दिसेल. स्वामी समर्थांच्या कृपेने घरात प्रेम, आदर व समजूतदारपणा वाढेल. उदाहरणार्थ, जोडीदाराशी संवाद सुकर होईल, पालक मुलांमध्ये सामंजस्य वाढेल, घरातील जुन्या वादांची गती मंद होईल. हे बदल पाहण्यासाठी तुम्हाला मनात माफीची वृत्ती, उदारी वृत्ती ही मात्र ठेवावी लागेल. कारण बदलाव स्वतःच्या अंतर्मनातून सुरू होतो, बाह्य दबावाने हा बदलाव सुरू होत नाही. आरोग्य सुधारण्याचे देखील संकेत आहेत. शरीर व मन हे एकाच सिक्क्याचे दोन बाजू आहेत. मकर राशीच्या जातकांनी गेल्या काही काळातील मानसिक थकवा, झोप कमी होणे, अपुरे आहार किंवा व्यायाम यांच्यामुळे संकट अनुभवलेले आहेत.
पण आता सूर्यगुरु यांच्या योगामुळे आरोग्याची गती आता हळूहळू बदलणार आहे. या काळात झोपेत सुधारणा झालेली दिसेल, चुकीच्या सवयी कमी होतील, दैनंदिन आरोग्याविषयी लहान व महत्त्वाच्या बदलांची सुरुवात होईल. उदाहरणार्थ नियमित चालणे, योग्य आहार, साधा व्यायाम, आध्यात्मिकदृष्ट्या ध्यान आणि उपासना किंवा श्वासोच्छवासाचा अभ्यास केल्यास मनशांती व शारीरिक शक्ती वाढेल. आरोग्य म्हणजे केवळ आजारांचा अभाव नव्हे, तर उत्साहाचं अस्तित्व आहे. व्यावसायिक क्षेत्रात नवे दरवाजे आता मकर राशीच्या लोकांसाठी उघडणार आहेत. जर तुम्ही नोकरी करत असाल तर वरिष्ठ किंवा बॉस तुमच्या कामाचं कौतुक करतील. नवीन तुम्हाला आता जबाबदाऱ्या मिळतील. व्यवसाय करत असाल तर भागीदारी विस्तार, नवीन मार्केट किंवा मोठ्या प्रोजेक्टची शक्यता आहे. या काळात प्रयत्न, अधिक वेळ, अधिक धैर्य यांचं देखील महत्त्व वाढेल. खास करून मकर राशीचे लोक जे नेतृत्व आणि मॅनेजमेंटमध्ये आहेत त्यांच्यासाठी हा योग कठीण कामाला फळ देण्याचा आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, प्रारंभात काम कमी दिसू शकते, पण परिणाम अचानक आपल्याकडे वळतील. आपल्या कामाच्या गुणवत्तेला, वेळेच्या व्यवस्थेला आणि निर्णय क्षमतेला तुम्ही आता महत्त्व द्यायला हवे. स्वामी समर्थांकडून आध्यात्मिक मार्गदर्शन आता तुम्हाला मिळणार आहे. ही एक गूढ व अनमोल तुमच्यासाठी एक संधी आहे. नोव्हेंबरच्या सुरुवातीला तुम्हाला स्वामी समर्थांच्या मार्गदर्शनाची अनुभूती देखील आता येऊ शकते. स्वप्नांद्वारे, हे अंतर्ज्ञानातून किंवा धर्म उपासना व नामस्मरणाद्वारे काही लोकांना संकेत किंवा अभ्यासाची प्रेरणा मिळेल. जसे की जुने संबंध सोडणे, नवीन आध्यात्मिक अभ्यास स्वीकारणे किंवा कर्मयोग आणि भक्तियोग यांचा समन्वय करण्याची जाण तुमच्या नियमित दिनचर्येत नामस्मरण, उदाहरणार्थ श्री स्वामी समर्थ किंवा दत्त आरती, गुरुवार व्रत यांसारखे उपक्रम जोडल्यास ही अनुभूती अधिक वृद्धिंगत होऊ शकते. हे मार्गदर्शन केवळ बाह्य यश नव्हे, तर आंतरिक उत्कर्षासाठी तुमच्यासाठी आहे. परदेश किंवा प्रवासाशी संबंधित लाभ मिळतील. मकर राशीच्या लोकांसाठी हा प्रवासयोग अनुकूल काळ आहे. प्रवास म्हणजे फक्त भौतिक गमन नव्हे, तर नवे अनुभव, नवे विचार, नवी दिशा असू शकतात. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात अचानक एखादी विदेशाची संधी तुम्हाला येऊ शकते. कामासाठी, शिक्षणासाठी, व्यवसायासाठी किंवा आतल्या विकासासाठी. तसेच स्थानिक प्रवासाद्वारे तुमचा दृष्टिकोन बदलू शकतो. एका बाजूने हे परिस्थिती बदलण्याचा योग आहे, दुसऱ्या बाजूने तयारी देखील आवश्यक आहे. पासपोर्ट, नेटवर्क, आर्थिक व मानसिक तयारी यांचे नियोजन करणे देखील तितकेच महत्वाचे आहे. या योगाचा सदुपयोग केल्यास तुमच्या जीवनात गिरावट, उड्डाण असा प्रवाह आता उघडणार आहे.
प्रेम आणि वैवाहिक जीवनात देखील आनंदाचा काळ. नाती म्हणजे आपल्या आयुष्याचा महत्वाचा भाग. गेल्या काही काळात जोडीदाराशी असलेले मतभेद, गैरसमज किंवा संवादाची अडचण अशी काही गोष्ट होती. पण आता प्रेम नात्यांमध्ये प्रेम, समजूतदारपणा, आदर वाढणार आहे. अविवाहितांसाठी नवे नाते निर्माण होण्याची शक्यता आहे. विवाहाबाबतचा विचार करत असलेल्या मकर राशीच्या लोकांसाठीही हा योग शुभ आहे. महत्वाचं म्हणजे या काळात हे लक्षात ठेवा, नाते हे केवळ स्वतःसाठी नव्हे तर पार्टनरच्या जीवनासाठी देखील आहे. संवाद खुला ठेवा, अपेक्षा सांगा, पण झपाट्याने निर्णय घेऊ नका. कारण सकारात्मक योग सुरू आहे, पण त्याचा परिणाम टिकवण्यासाठी समर्पित वृत्ती त्यासाठी लागणार आहे, ती आवश्यक आहे. आध्यात्मिक प्रगतीचा प्रारंभ. हा काळ फक्त भौतिक किंवा सामाजिक क्षेत्रातील बदलांचा नाही, तर तो आत्ममूल्य, अंतर्दर्शकता, जीवनदृष्टी या बदलांचा आहे. मकर राशीचे लोक पुन्हा बाह्यतेकडे नव्हे तर अंतर्मनाच्या शोधाकडे वळतील. ध्यान, जप, उपासना, नामस्मरण हे साधन तुमचे आता बनतील. स्वामी समर्थांच्या कृपेने आत्मिक जागरूकता, कर्मशुद्धी, ब्रह्मानंद या तिन्हींच्या प्रवासाला आता तुम्हाला एक नवं वळण मिळणार आहे. याचा अनुभव प्रत्येकाच्या बाबतीत वेगवेगळा असेल. काहींना निशाचर वेळी शांतता मिळेल, काहींना अंतर्ज्ञानातून दिशा मिळेल, काहींना जीवनाचं मोठं उद्दिष्ट सापडेल. पण मुख्य म्हणजे हा प्रवास सुरू करण्याची उपयुक्त वेळ आता जवळ येत आहे. म्हणून आपल्या कर्मभरीव जीवनात आध्यात्मिकता समाविष्ट करा, कारण हे बदल केवळ आजच नव्हे तर भविष्यासाठी देखील तुम्हाला एक मोठा आधार देणार आहे. नोव्हेंबरचा हा प्रारंभ मकर राशीसाठी अत्यंत शुभ, दैवी आणि परिवर्तनशील आहे. ज्यांनी काळाच्या कठोर चाचण्या पार केल्या त्यांच्या जीवनात आता प्रकाश फुलणार आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुम्हाला केवळ धन, पद किंवा यशच मिळणार नाही, तर मनशांती, आत्मविश्वास आणि आध्यात्मिक साधनही आता तुम्हाला प्राप्त होणार आहे. या काळात तुम्ही अनुभवणार आहात की तुमच्या विरुद्ध वाटणाऱ्या परिस्थिती आता तुमच्या बाजूने वळत आहेत. ज्या लोकांनी तुम्हाला कमी लेखलं तेच आता तुमच्या यशाचं कौतुक करणार आहे. जिथे अंधार होता तिथे आता तेज उतरणार आहे. पण हा तेज बाहेरचं नाही, तो तुमच्या आतून जागृत होणार आहे. स्वामी समर्थांचा एक संदेश आता स्पष्ट आहे की कर्म कर, भिवू नकोस, स्वामी तुझ्या नेहमी मागे आहे. हा संदेशच तुमचं मार्गदर्शक ठरेल. प्रत्येक वेळी जेव्हा अडचण येईल तेव्हा हा मंत्र जपावा आणि श्रद्धेने पुढे पाऊल टाकावं, कारण या काळात दैवी शक्ती तुमचं रक्षण करत आहे. आता मकर राशीचं आयुष्य एका नव्या अध्यायात प्रवेश करत आहे, जिथे भूतकाळाच्या वेदना मागे राहतात आणि भविष्यातील प्रकाश तुमचं स्वागत करेल.
तुम्ही जे पेरेल आता ते उगवणार आहे. मेहनतीचं फळ, श्रद्धेचं बळ आणि समर्थांचा आशीर्वाद या तिन्ही गोष्टी मिळून तुमच्या जीवनात खरा चमत्कार घडवतील. हा काळ फक्त काही दिवसांचा नाही, तर पुढील काही महिने मार्गदर्शक असेल. त्यामुळे श्रद्धा ठेवा, नम्र राहा आणि सातत्य ठेवा, कारण आता मकर राशीच्या जीवनात संपूर्ण परिवर्तन सुरू आहे, ज्याचं तुमचं नशीब स्वतः स्वामी समर्थ महाराजांच्या हाताने आता लिहिलं जाणार आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.